नमस्कार सर्वांना. आज 5 जानेवारी, राष्ट्रीय पक्षी दिवस. त्यानिमित्तानं आता आजचा दिवस आपण साजरा करण्यामागचं एकच कारण म्हणजेच पक्ष्यांचं संरक्षण, त्यांचं महत्त्व आणि लुप्त होत चाललेल्या ज्या काही प्रजाती आहेत त्यांच्याबद्दल जागरूकता निर्माण करणं हा सगळ्यात मोठा उद्देश आहे. आता याच्यामध्ये पक्ष्यांसाठी दोन गोष्टी प्रामुख्यानं घातक आहेत, ते म्हणजे पहिलं म्हणजे प्रदूषण आणि दुसरं म्हणजेच वृक्षतोड. आणि याचा परिणाम पक्ष्यांच्या अधिवासावर नक्कीच होत आहे. आता आपल्याला काय करायला पाहिजे की पक्षी का महत्त्वाचे आहेत आणि पर्यावरणामध्ये पक्ष्यांचं एक अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. ते जर आपल्याला पटवून देता आलं तर बऱ्याच लोकांना ह्याच्याबद्दलची जागरूकता निर्माण होईल. आणि आत्ता थोडंसं असं झालंय की आपण पक्ष्यांबद्दलची जागरूकता कधी निर्माण होईल, विद्यार्थी दशेमध्येच जर मुलांना पक्ष्यांबद्दलची जर ओळख किंवा पक्ष्यांचं जे काय त्यांचं बिहेवियर आहे किंवा त्याच्याबद्दल जर कुतूहल निर्माण झालं तर आपोआप पक्ष्यांबद्दलचं प्रेम तयार होईल आणि तेच प्रेम परत पर्यावरणावर शिफ्ट होईल. म्हणजे पर्यावरणामध्ये जागरूकता आणण्यासाठी ही यंग जनरेशन खूप महत्त्वाची आहे. आता पक्षी काय करतात, तर पक्ष्यांचं काय काम आहे, तर पक्षी फळे खातात, त्यांच्या विष्ठेतून बिया दूरदूरवर पसरतात, नवीन झाडे उगवतात. अजून काय करतात, तर आपलं जे काय पक्ष्यांमुळे जी काही कीड नियंत्रित केली जाते, म्हणजे पक्षी काय करतात तर आपल्या झाडांवरची जी कीड आहे ना, तर त्या किड्यांना खाऊन टाकतात, त्यामुळे कीड आपोआप हे होते, म्हणजेच संपून जाते. म्हणजे याच्यामग तुम्ही जर विचार केला तर पक्षी तसं बघायला गेलं तर आपल्यासाठी काम करतोय. आता याच्याबरोबर अजून एक काय बघा, पक्षी काय करतात, काही पक्षी असे आहेत की फुलातले जे काही मध आहे ते काढत असतात आणि त्यामुळे काय होते की आपण पोलन ग्रेन्स जे ट्रान्सफर होतात, म्हणजे आपण त्याला परागीभवनाची प्रक्रिया म्हणतो, ते होते. आता पक्ष्यांचं तसं अनन्य साधारण असं महत्त्व आहे, हे कुणीच नाकारू शकत नाही. पण आता ह्याच्यामध्ये तुम्ही जर ऑब्झर्व केलं तर पक्ष्यांबद्दलची जी काही क्युरिओसिटी आहे, ही क्युरिओसिटी डेव्हलप करणं खूप गरजेचं आहे. आता आपण काय करायला पाहिजे, तर आपल्याला एकच काम आपण केलं पाहिजे, ते म्हणजेच नवीन जनरेशनसाठी आपल्याला पक्ष्यांचा अधिवास, पक्ष्यांची घरटी, पक्ष्यांचा खानापिना आणि पक्ष्यांना काय पाहिजे ह्या गोष्टींचा आपण अभ्यास केला पाहिजे. पण ह्याच्यामध्ये दोन मतप्रवाह असू शकतात. आता पक्ष्यांना खायला द्यायचं का नाही आणि पक्ष्यांचं घर बांधायचं का नाही. आपण स्वतःहून घर बांधणं हे मला वाटतं कधीतरी धोकादायक असेल, कारण पक्ष्यांचं नॅचरली त्यांच्याकडे टेंडन्सी आहे की घर बांधायचं कसं बांधायचं ते नेक्स्ट जनरेशनला शिकवत आहेत, त्यांचं खाद्य कसं मिळवायचं हे एक कला आहे, ते शिकवत आहेत. मग आपण त्याच्यामध्ये मदत न करणं हे मला असं वाटतंय. प्रत्येकाचं मतप्रवाह वेगळं वेगळं असू शकते. आता मी तर दररोज माझ्या मागं तुम्ही बघता इथं मी पाणी भरून ठेवतोय, दररोज हे पाणी भरून ठेवतोय. भरपूर ह्या एवढ्या एरियामध्ये भरपूर पक्षी येऊन जात आहेत. मग एवढ्या एरियामध्ये जर एवढे पक्षी येत असतील तर तुम्ही विचार करा की पूर्ण आपल्या जर रानामध्ये, शेतामध्ये किंवा जंगलामध्ये एवढे झाडं आहेत, एवढ्या वनस्पती आहेत, मग किती पक्ष्यांची संख्या वाढू शकते. पण त्यासाठी आपल्याला झाडं, वनं, जंगलं सुरक्षित ठेवायला पाहिजेत. आणि सर्वांना परत एकदा पक्षी दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.